स्वप्ने कवेत घेऊन निराधारांची सेवा करीत आलो. आरोप झाले, प्रत्यारोप झाले, कधीच नाही डगमगलो. वादळ एकच होतं मनात, सेवाभाव जपावा, निराधाराच्या मुखी अन्नादा अन्नदानाचा घास भरावा. मित्रांनो, गत दहा वर्षापासून सातत्याने आम्ही निराधार मनोरुग्ण व्यथित वंचिताची सेवा करत असताना समाजातील पासष्ट लोकांचं पालकत्व या अन्नदान सेवेच्या माध्यमातून उचलल्यानंतर दररोज नियमितपणे सतत ऊन, वारा, पाऊस या परिस्थितीत देखील घाटंजी शहरातील साठ ते पासष्ट निराधार मनोरुग्ण व्यथित वंचित या संपूर्ण घटकांच्या मुखी आम्ही सातत्याने दररोज न चुकता अन्नदान छत्राच्या माध्यमातून यांना आधार देण्याचं काम करीत आलेलो आहोत. समाजातील अत्यंत बिकट परिस्थिती आमच्या डोळ्यासमोर आल्यानंतर जे ज्या माय मायबापांनी ज्या लेकरांना जन्म दिला आणि त्यांचा जन्म दिल्यानंतर या यांचा जन्म हा सार्थकी गेला पाहिजेत आणि आपल्या लेकरांनी आपली सेवा केली पाहिजेत हा विचार घेऊन जे मायबाप जगले त्या मायबापांचा या लेकरांना विसर होतो आणि विसर झाल्यानंतर हे मायबाप हताश होऊन आपलं उर्वरित जीवन स्वकष्टाने, हे म्हातारपण स्वकष्टाने जगतात. अशा निराधार लोकांकरिता आम्ही गेल्या दहा वर्षापासून सातत्याने अन्नदान क्षेत्राच्या माध्यमातून या लोकांना आधार देण्याचं काम करीत आलेलो आहोत. एवढेच नव्हे तर नखापासून डोक्यापर्यंत यांना साफ करणे व समाजात व यांना जीवनावश्यक वस्तू पुरवणे या संपूर्ण गोष्टी गेल्या गत दहा वर्षापासून सातत्याने करीत आलेलो आहोत व या अन्नदान सेवेच्या माध्यमातून खरा ईश्वर, खरं पुण्यत्व आम्हाला या अन्नदान सेवेच्या माध्यमातून लाभलेलं आहे. धन्यवाद.